या ठिकाणी 33 वर्षाची परंपरा असणारा पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं वडकीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला. कुठल्याही बैलगाडी मालकावरती कसल्याही प्रकारचा अन्याय नाही. चिठ्ठ्यांमध्ये पारदर्शकपणा, निकालामध्ये पारदर्शकपणा, खरोखर अशी मैदानं होणं काळाची गरज आहे. असं मैदान वडकीकरांनी आज या ठिकाणी संपन्न करून दाखवलं. आजच्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक बैलगाडी मालक आपली नामवंत बैल घेऊन या ठिकाणी मैदानात दाखल झाले होते. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ 47 फेरे झाले, सेमीचे 7 फेरे झाले आणि फायनलचा फेरा मावळत्या सूर्याच्या साक्षीने या ठिकाणी पळून आला आणि त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं वडकीकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकवली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी ध्रुविका दिवस भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड यांचा या ठिकाणी बादल पाण्यात श्री आदरणीय शरदलाल प्रमोद वाघ वाघवाडीकरांचा हिंद केसरी रोमन रोमन आणि बादलाच्या पाटील बाबा उत्सवातील मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
एक नामवंत आणि पारदर्शक असं वडकीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न पाटील बाबा प्रसन्न साहेबराव तात्या गायकवाड वडकी, अमोलदादा गायकवाड वडकी आणि मोहित सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, कुमारी अंकिता साहेबराव गायकवाड वडकी यांचा या ठिकाणी डावीला हरण्यापाल आणि उजवीला नाथसाहेब प्रसन्न मोहरच्या धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके सुरगाव आणि सचिन शेठ घरत कडाव यांचा दशम हिंद केसरी बकासूर बकासूर आणि हरण्या आजच्या भव्य दिव्य अशा पाटील बाबा उत्सव मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असे एक नामवंत मैदान वडकीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीबाबा खुटवर फुरसुंगी मयुरेश पप्पू तात्या गायकवाड वडकी फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली ओपनच्या मैदानात आदत पळाला आणि फायनल साठी पात्र ठरला असा शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटवाड फुरसुंगी यांचा आदत किंग बैजा आणि चतुर्गा यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पाहला. बादल आणि बैजा आजच्या भव्य दिव्य अशा पाटील बाबा उत्सव मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
एक सुंदर आणि पारदर्शक आणि शिस्तबद्ध असं वडकीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी जय गणेश प्रसन्न कुमारी इशिता दत्ताभाऊ गायकवाड वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी ईश्वर दत्तात्रय गायकवाड वडकी यांच्या नावावरती नसीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाली कुमारी कुमार या संदीप हरपाळे फुरसुंगी फुरसुंगीकरांचं रणमसीन गुरुबाई आणि चतुर्ला हिंदकेसरी राहुल ड्रायव्हर मर्डे आयुष योगेश फरंदे आणेवाडी यांचा या ठिकाणी सुंदर पाला सुंदर आणि गुरु आजच्या पाटील बाबा उत्सव मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं वडकीकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुडो या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली एक बैल फायनलला पात्र ठरला आणि त्यांच्या नावावरती खंडसकरांच्या बाया नसीब आजमावलं. अशी सुंदर अशी गाडी पाली स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांच्या नावावरती विजय वाघमोडे राहुल पांढरे आणि विकी बाबा सूर यांचा डावीला बजरंग पाल आणि चतुर्ला ईश्वरी प्रमोद आठवले बाया ग्रुप खंडसकरांचं रणमसीन बाळ्या बाळ्या आणि बजरंगाच्या पाटील बाबा उत्सव मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं वडकीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी कुमारी स्वरा विजय बंदे बनगर खोरी पंटा आणि कुमारी सानवी किरण भांडवलकर सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली या सेमीमध्ये सामना झाला होता फायनल साठी. सुंदर अशी गाडी पाली स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर आणि तिथला सानवी किरण भांडवलकर सासवड सासवडकरांचा सोन्या ही गाडी फायनलला पाहिली आणि जी गाडी पाहिली नाही अशी सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापूसेठ आंबेकर वडकी कुमार अवतार पवार यांचा अर्जुन आणि दुसरा बैल हर्ष संजय भोईर अनिल शेठ भोईर निखिल शेठ भोईर डोंबिवली देवीचा पाडा यांचा शिव शिव अर्जुन सुंदर आणि सोन्या आजच्या पाटील बाबा उत्साह मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
ज्या गावचं नाव या बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रामध्ये आवर्जून घेतला जातो वडकीकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित केलेला
बाबू बाबू
निकाल
संपन्न झाला आणि आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम 2,01,000 रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न देवराज अनुजा नितीन आबा सेवडे हडपसर कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली कुमार देवराज कुमारी अनुज आणि निनाबा सेवळे हडपसर पुणे कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर वसंत गीते कात्रपगाव बदलापूर यांच्या ठिकाणी पाखऱ्या पाला आणि त्यातला हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शार्दूल तळेगाव यांचा या ठिकाणी परवाचा सिंदकेसरी चिमण्या पाला, चिमण्या आणि पाकऱ्या आजच्या पाटील बाबा उत्सवानिमित्त आयोजित केलेला होळी आणि दिव्य असा 2,01,000 रुपये आणि मानाचा चषक या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळ वडकी, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि हवेली तालुका यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.